मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun आता प्रियाजवळ आलेला असतो. प्रिया आता आपलं गाऱ्हाणं त्याच्यासमोर मांडत असते. म्हणते की पाहिलं ना, आता गणपतीच्या प्रतिष्ठापनेच्या वेळी सर्वजण मला कसे बोलले, मला कसं वाटलं असेल Arjun. मग आता Arjun म्हणतो, हो ना, अगं तुला सर्वजण बोलत होते ना तेव्हा मलाही खूप वाईट वाटलं. तेव्हा प्रिया आता पुढे म्हणते, Arjun मला खरंच खूप बरं वाटतं. अरे मी कधीकधी विचार करते, तू जर नसतास तर मी इथे काय केलं असतं. Arjun आता नाईलाजाने म्हणतो, हो आहे ना मी आता, तू का टेन्शन घेतेस? जर तुला काही शेअर करावंसं वाटलं तर तू नक्कीच माझ्याशी शेअर करू शकतेस. पुढे प्रिया आता म्हणू लागते, अरे Arjun तुला माहिती आहे का, मला वाटलं होतं आता आई आली म्हटल्यावर मला तिच्याबरोबर बोलता येईल, माझ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या शेअर करता येतील. पण कसलं काय रे, तिच्याबरोबर दमशेरेस खेळणं फक्त त्या sayali लाच जमू शकतं. आता प्रियाच्या तोंडून हे ऐकताच Arjun रागातच तिच्याकडे पाहू लागतो. आईबद्दल ती अशी बोलती म्हटल्यावर ही खरंच मुलगी आहे का तिची, हा प्रश्न त्याच्या मनात येऊ लागतो. त्यावेळी तो म्हणतो, मी आहे ना, तू का टेन्शन घेतेस, तू माझ्याशी काहीही शेअर करू शकते, मी नेहमी तुझ्याबरोबर असेन. पण मला जेवढं आठवतं ना, तुझी काहीच फ्रेंडशिप, कुणाशीच फ्रेंडशिप आश्रमामध्ये एवढी नव्हती. मग तेथे काही झाल्यानंतर तू तुझ्या मनातलं कोणासोबत शेअर करायचीस? तेव्हा आता विलास काकांचं नाव ऐकताच प्रियाला जबर धक्का बसतो. दुसरीकडे महिपत हा ड्रिंक करत असतो. तेव्हा तो नागराजला म्हणतो, शाबास, म्हणजे गणपती बसवण्याच्या दिवशी तुमच्या प्रियाने चांगलीच माती खाल्ली. तेव्हा नागराज रागातच म्हणतो, ती आता आमची प्रिया झाली का? बचकाभर तिने माती काय खाल्ली तर ती आमची प्रिया लगेच? आणि एरवी तुम्ही तिला डोक्यावर घेऊन नाचता त्याचं काय? तेव्हा साक्षी रागातच म्हणते, हॅलो, आम्ही नाही हा तिला कधी डोक्यावर घेऊन नाचलो. आपल्याला तिची tanvee म्हणून गरज आहे म्हणून आपण तिला फक्त सहन करतोय. कारण त्या खऱ्या tanvee ला झोपेच्या गोळ्या द्यायला ती गेली आणि स्वतः झोपून गेली आणि त्यात त्या देवासमोर असले तमाशे केलेत असं म्हणून ती नागराजवरच भडकते. त्यावेळी महिपत म्हणतो, नागराज शेठ कसं आहे ना, असंच जर तिचं हे चालू राहिलं ना तर तिचा जो आपल्यासाठी उपयोग आहे ना त्याचा काहीच उपयोग होणार नाही, असाच संपून जाईल. आता म्हणूनच मी म्हणतोय त्या मुलीला सांभाळा, नाही तर ती स्वतः पण बुडेल आणि आपल्यालाही घेऊन बुडेल. पुढे साक्षी म्हणते, उथळ पाण्याला खळखळाट फार, ही म्हण आहे ना ती प्रियावरूनच घेतलीये, कारण तिची अति बडबड, अति तोरा आणि काम मात्र शून्य असतं. पुढे नागराज वैतागूनच म्हणतो, मी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला परंतु ती ऐकतच नाहीये, काय करावं ना आता कळतच नाहीये. तिला म्हणावं मानेवर जे डोकं आहे ना त्याचा उपयोग कर महिपत, जरा तूच समजाव रे तुझ्या भाषेत तिला.
तेव्हा महिपत आता ड्रिंक्स करत म्हणतो, हिला ना जरा अद्दलच घडवायला हवी, असं म्हणून तो साक्षीकडून फोन मागतो. इकडे Arjun अजून प्रियाच्या मनातून सगळं काही सत्य काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तो एक एक स्टेप पुढे चाललेला असतो आणि प्रियाला म्हणतो की बोल ना अगं tanvee, आश्रमामध्ये काही झाल्यानंतर तू कुणाबरोबर सगळं काही शेअर करायचीस? तेव्हा आता प्रिया सांगू लागते, अरे Arjun मी तुला सांगते, जेव्हा विलास काका आश्रमामध्ये आले ना तेव्हा, असं म्हणून ती पुढे काहीतरी सांगणार असते. Arjun अगदी कान लावून ऐकत असतो. मग तेवढ्यातच आता प्रियाच्या मोबाईलवर महिपतचा फोन येतो. याचं लक्ष बरोबर त्या फोनकडे जातं. मग आता तो म्हणतो, जाऊ देत tanvee, तू त्या फोनकडे लक्ष देऊ नकोस, तू काय बोलत होती ना हे मला अगोदर सांग. तेव्हा ती म्हणते, हो अरे सांगते तुला, पण कुणाचा तरी महत्त्वाचा कॉल असेल, मी बघते ना जरा प्लीज. Arjun तिला अडवतो आणि म्हणतो, अगं हे महत्त्वाचं आहे जास्त, असं म्हणून तो तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. आता प्रियाला महिपतचा फोन आलेला असतो. Arjun आता त्या फोनजवळ जातो, परंतु तेवढ्यातच तो फोन देखील कट होतो. त्यामुळे अर्जुनला काही समजत नाही नक्की कुणाचा कॉल आला आहे ते. इकडे प्रिया मनातल्या मनात विचार करू लागते, बापरे साक्षी किंवा महिपतचा कॉल असेल ना तर खूप डेंजरस आहे माझ्यासाठी ते, आणि Arjun लगेच उचापत्या सुरू करेल, असं म्हणून ती पटकन अर्जुनकडून फोन घेते आणि कुणाचा फोन होता असं जरा घाबरतच विचारते. आता Arjun म्हणतो, काय माहीत, मी पाहण्याच्या आतच तो फोन कट झाला. मग आता प्रिया म्हणते, ठीक आहे. Arjun विचारतो, कुणाचा कॉल होता? मग आता ती म्हणते, अरे असेल मैत्रिणीचा, उद्या असाइनमेंट कंप्लीट करायच्या आहेत ना आणि सबमिट पण करायच्या आहेत, त्यामुळेच त्याबद्दल मला मैत्रिणीबरोबर थोडं बोलायचं होतं, मी जाऊ का जरा, तिला कॉल करते बाहेर जाऊन, असं म्हणून ती आता बाहेर जाते. आता अर्जुनला तिच्यावर पूर्णपणे डाऊट येऊ लागतो की या असाइनमेंटचं ठीक आहे, ही विचित्रच मुलगी आहे जरा, कारण स्वतःच्या आईबद्दल असं कुणी कधी बोलतं का, म्हणजे मला तर काहीतरी वेगळाच डाऊट येतोय, असं म्हणून तो विचार करत असतो. इकडे प्रिया फोनमध्ये पाहत बाहेर चाललेली असताना sayali तिच्यासमोर येऊन उभी राहते. मग प्रिया रागातच तिच्याकडे पाहते आणि तिला विचारते, झाली का माझ्या आईची सेवा करून? अगं मी तर तुझ्या नवऱ्याच्या खोलीत गेलेली तुला एक मिनिटसुद्धा चालत नाही आणि मग माझ्या आईच्या रूममध्ये जाण्याची सारखी सारखी काय गरज आहे? sayali आता जशास तसं उत्तर देत तिला म्हणते, प्रिया हे दोन वेगवेगळे विषय आहे हा, अजिबात नात्यामध्ये गल्लत करायची नाही. आणि Pratima त्या सकाळपासून काम करत होत्या, मग त्या झोपल्या की नाही त्यांची विचारपूस करण्यासाठी मी गेले होते.
मग आता प्रिया रागातच म्हणते की नेमकी तुलाच कशी माझ्या आईची काळजी आहे गं? कारण तू असं सारखं सतत दाखवत असते की तुलाच कशी माझ्या आईची काळजी आहे आणि मला काहीच नाही. तेव्हा sayali विचारते, आहे का परवा तुला खरंच? किंचित तरी तुला काळजी किंवा पर्वा आहे का तुझ्या आईची? अगं जर ती पर्वा असती ना तर तू त्यांना असं घाबरवलंच नसतं. तेव्हा प्रिया रागातच म्हणते, मी घाबरवलं नव्हतं, मला फक्त माझा अधिकार हवा होता. sayali म्हणते, प्रिया तुझं जे आहे ना ते तुझ्याकडे येणारच आहे, पण मला अशी शंका आहे की या घरातले तुला स्वीकारतील की नाही. तरी नशीब मी अजूनही सर्वांना हे सांगितलेलं नाहीये की तू मला ढकललं होतं, अगदी यांनासुद्धा मी सांगितलेलं नाहीये. मग आता प्रिया खूपच घाबरते आणि म्हणते, तो विषय आता आपल्यासाठी संपलेला आहे ना, मग कशाला त्याच्यावरती पुन्हा पुन्हा तू बोलतीये. त्यावेळी आता sayali म्हणते, विषय असे संपत नसतात प्रिया कधी. आज तू जे काही वागली आहेस ना त्यामुळे घरातील सर्वजण तुझ्यावर खूप चिडले आहेत. तेव्हा प्रिया म्हणते की कसं आहे ना, अजून काय करणार आहेत ते, आज मी काही कमी ओरडा खाल्लाय का? sayali म्हणते की तसं नाही आहे, एवढंच नाही आहे प्रिया, अगं Pratima आत्यांनासुद्धा तू त्यांची मुलगी वाटतच नाही आहेस आणि मला त्यांनी तसं स्पष्टपणे सांगितलंसुद्धा आहे. असं म्हणून आता sayali तिला जबर धक्काच देते आणि प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण प्रतिमानेच मला मुलगी म्हणून नाकारलं तर सगळं काही संपून जाईल अशी भीती प्रियाला वाटू लागते. तेव्हा sayali आता तिला समजावू लागते, हे बघ जरा वेळेतच तू सुधार, नाही तर एवढे कष्ट करून देखील तू तुझ्या आईला कायमची गमावून बसशील. असं म्हणून sayali आता तेथून जाते. आता घाबरलेली प्रिया मनातल्या मनात विचार करू लागते की बापरे, खानाखुणा करून बोलणारी Pratima आता एवढी बोलायला लागली, एवढी इम्प्रूव्हमेंट झाली तिच्यात. आता ती तर सांगती डायरेक्ट की मी तिची मुलगी नाही आहे म्हणून, काय करू मी कळतच नाही असं म्हणून तिच्या डोक्यामध्ये सतत ते विचार आता येऊ लागतात. इकडे आता Arjun रूममध्ये येतो. sayali तेथे शांतपणे बसलेली असते. Arjun विचारतो काय झालं? मग आता sayali त्याला सांगू लागते, मला ना Arjun सर काही कळतच नाहीये, कारण मी आता Pratima आत्यांबरोबर बोलायला गेले होते तेव्हा अनपेक्षित असं काहीतरी माझ्या कानावर आलं, म्हणजे Pratima आत्यांनीच ते मला सांगितलं. तेव्हा Arjun विचारतो म्हणजे नक्की काय झालं? तेव्हा sayali सांगू लागते, मला Pratima आत्यांनी खानाखुणा करून सांगितलं की tanvee मला माझी मुलगी वाटत नाहीये आणि त्यांना असं वाटतंय माझी मुलगी जर असती तर ती सेम माझ्यासारखी असती, असं sayali आता अर्जुनला सांगू लागते आणि अर्जुनला हे ऐकून धक्का बसतो. मग आता तो म्हणतो की म्हणजे Pratima आत्यांनासुद्धा असंच वाटतंय. त्यावेळी sayali म्हणते, Pratima आत्यांना असंच वाटतंय म्हणजे?
Arjun म्हणतो मलाही स्ट्रॉंग डाऊट आहे की ही tanvee आहे ना ती खोटी tanvee आहे, ती खरी tanvee नाही आहे. हे ऐकताच आता sayali ला जबर धक्का बसतो. तेव्हा sayali म्हणते हो पण असं कसं, आपल्या सर्वांनाच माहीत आहे ना रविराज काका आणि Pratima आत्यांची tanvee ही मुलगी आहे. हा Arjun विचारतो मग ती Pratima आत्यांबरोबर एवढी क्रूर कशी वागू शकते, कारण तुम्ही पाहिलं ना Pratima आत्यांच्या अंगावर ते ताट पडू शकलं असतं, त्या भाजू शकल्या असत्या, पण ती नाही थांबली, ती तुमच्याकडून ताट हिसकावूनच घेत होती. तिला काहीच वाटत नाहीये मिसेस sayali त्याचं. तेव्हा मी आता तिच्याबरोबर आत्ता गेलो होतो बोलायला, तेव्हा ती म्हणाली, sayali विचारते काय म्हणाली, मधुभाऊंबद्दल काही बोलली का, खुनाबद्दल काही बोलली का, विलासबद्दल काही बोलली का? तेव्हा तो म्हणतो नाही, ती Pratima आत्यांबद्दल बोलली. ती मला म्हणाली ताट तर पडलं नाही ना, आई तर भाजली नाही ना, आणि त्याने काय एवढा फरक पडला असता, सतत प्रोटेक्ट करण्यासाठी ती काय लहान मुलगी आहे का? पण मला सांगा मिसेस sayali, स्वतःच्या आईबद्दल एवढं इमोशनलेस कोण असतं? मग आता sayali म्हणते कसं आहे ना Arjun सर, अहो तिचा स्वभाव लहानपणापासून तसाच आहे. तेव्हा Arjun म्हणतो अहो तिला तिची आई इतक्या वर्षांनंतर भेटली आहे, पण त्याचं तिला खरंच काही वाटत नाही. पण अहो तुम्ही स्वतः बघा, तुम्ही Pratima आत्याची किती काळजी घेता आणि ती तर काहीच घेत नाही, कारण ती तिला विचारायला सुद्धा जात नाहीये. मग आता sayali म्हणते मी 2-3 वेळा पाहिलंय, ती गेली होती विचारायला की तू मला मुलगी म्हणून ॲक्सेप्ट का करत नाहीयेस, परंतु तिची विचारण्याची पद्धत ही खूप वेगळी आहे. असं म्हणून प्रियाने कशाप्रकारे Pratima ला घाबरवत हे काही केलं होतं Arjun ला ती सांगू लागते. आता पुढे प्रियाने काय काय केलं होतं, मी कशाप्रकारे तिच्या कानाखाली मारली होती, हे सगळं काही sayali आता सांगू लागते. तेव्हा Arjun म्हणतो हे तिचं क्रूर वागणं आहे, तुम्ही मला या अगोदर का नाही सांगितलं? मग आता sayali म्हणते Arjun सर, तिच्या अशा वागण्याची मला खूप लहानपणापासून सवय आहे. अहो तिच्या अशा वागण्याचा Pratima त्यांना खूप त्रास झालाय आणि म्हणूनच मी तुमच्याकडे हा विषय काढलाय. तेव्हा Arjun म्हणतो हे खूप सिरियस आहे मिसेस sayali. तेव्हा sayali म्हणते पण आपण कुणाचे स्वभाव नाही बदलू शकत ना Arjun सर, पण जाऊ द्या Arjun सर, आता तुम्ही एवढा विचार करू नका, तुम्ही झोपून घ्या, शांतपणे झोपा. तेव्हा sayali आता बेडवर जाते, पण Arjun एकाच ठिकाणी शांतपणे विचार करत असतो. तेव्हा sayali विचारते काय झालं Arjun सर? मग आता Arjun मग तिला सांगू लागतो प्रश्न फक्त तिच्या स्वभावाचा नाही आहे मिसेस sayali, तुमच्या आश्रमातली प्रिया मधुकर आहे ना ती खरी tanvee किल्लेदार नाहीच आहे असा मला 100% आता डाऊट येतोय. ती फक्त तसं नाटक करते. हे ऐकता sayali च्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते काय म्हणालात Arjun सर? Arjun म्हणतो हो मला असंच वाटतंय ती नाटक करतीये. पुढे ती म्हणू लागते तुम्ही कोणतं टोक गाठताय Arjun सर, अहो तुम्ही असं कसं म्हणू शकता की प्रिया ही Pratima आत्यांची मुलगी नाहीच आहे, मला माहिती आहे ती जरा ॲरोगंट वागते, परंतु तसं नाही होऊ शकत.
Arjun पुढे सांगू लागतो, ती tanvee नाहीच आहे मिसेस sayali, कारण लहान असताना ना tanvee खूप स्वीट होती, खूप गोड होती, अशी रूड नव्हती. मी तुम्हाला 100% खात्री देऊन सांगतो, ही tanvee नाहीच आहे, ही कुठली तरी वेगळीच मुलगी आहे. तेव्हा sayali म्हणते, वा, अहो आई नेहमी सांगायच्या की लहान असताना तुम्ही सर्वांच्या खोड्या काढायच्यात, पण आता काढता का? नाही ना. तुम्ही लहानपणी सतत रडत असायचात, पण आता रडता का? नाही ना. तरीही तुम्ही तेच Arjun सर आहात ना. मग प्रिया बदलली तर ती tanvee नाहीच आहे असं कसं तुम्ही म्हणू शकताय? तेव्हा Arjun विचारतो, तुम्ही तिची बाजू घेताय? sayali म्हणते, मी तिची बाजू घेत नाहीये, परंतु तुम्हाला माहीत नाही ना म्हणून मी तुम्हाला सांगतीये, लहानपणापासून tanvee अशीच आहे. अहो कदाचित आईवडिलांशिवाय ती आश्रमात वाढली आहे म्हणून अशी वागत असेल, तिच्यामध्ये कटुपणा खूप वाढला आहे. तेव्हा Arjun आता sayali ला म्हणतो, पण तुम्ही कुठे वाढलात? तिथेच आणि त्याच आश्रमामध्ये, आणि ते सुद्धा तुमच्या आईबाबांशिवाय, राईट ना? असं म्हणून sayali ला तो विचारतो. अहो पण तुम्ही स्वतःला बघा ना जरा मिसेस sayali, तुम्ही किती वेगळ्या आहात, किती प्रेमळ आहात, तुम्ही प्रत्येक गोष्ट किती समजून घेता. अहो सिच्युएशन कशी असली ना तरीही तुम्ही ती नीट आणि न चिडता हँडल करता. अहो सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला तुमची आई जर भेटली असती ना तर तुम्ही तिच्यावर किती प्रेम केलं असतं ना हे सुद्धा मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. पण tanvee ते करताना दिसत नाहीये, ती खूप स्ट्रेंज वागतीये, खूप विचित्रसारखी वागतीये. तेव्हा sayali म्हणते, तुम्ही जे म्हणताय ना ते मला पटतंय, परंतु तुम्ही जो निष्कर्ष काढताय ना Arjun सर, तो मला पटत नाहीये. अहो प्रिया ही tanvee नाहीये हा संशय तुम्हाला तुमच्या वकिली वृत्तीमुळे आला आहे. Arjun म्हणतो, नाही मिसेस sayali, मी फक्त प्रियाच्या म्हणजेच तन्वीच्या सायकोलॉजीचा विचार करतोय आणि त्यावरूनच मी हे बोलत आहे. अहो खरी tanvee कशी वागेल ना याचाच फक्त मी विचार करतोय आणि ही tanvee खूप ॲरोगंट आहे. काहीही झालं तरी ही खरी tanvee नाहीये मला सिद्ध करावंच लागेल. महिपत आणि साक्षी विरोधाचे पुरावे आपल्याला भेटतायत, परंतु ही tanvee नसल्याचे पुरावे आपल्याला भेटणं खूप कठीण आहे तसं. मग आता sayali म्हणते, पुरे करा ना आता Arjun सर. अहो प्रिया ही अशीच आहे ते तुम्ही मान्य करा आणि ती तन्वीच आहे हे सुद्धा मान्य करा. असं म्हणून ती आता आपलं काम करू लागते. तेव्हा Arjun मनातल्या मनात विचार करतो की मिसेस sayali ना माझं म्हणणं कधीही पटणार नाही, मला माहीत आहे, परंतु प्रिया ही स्वतःला tanvee म्हणवतीये ना, हा खूप मोठा स्कॅम आहे. पण आता बस झालं, ते प्रूव्ह करायलाच हवं असं म्हणून Arjun आता त्याच कामाला लागणार असतो. तेव्हा तो मनातल्या मनात अजून विचार करतो कसं करावं. मग आता त्याच्या डोक्यात एक कल्पना येते आणि तो जरा रिलॅक्स्ड होतो. दुसरीकडे आता महिपत नागराजला म्हणतो, या प्रतिमाचं खूप अवघड दिसतंय, आता माझ्या माणसांना मी तर असंच फुकट पोचलं आहे, त्यांच्याच्याने हे काम झालं नाही, मला असं वाटतंय मीच मैदानात आता उतरायला हवं. असं म्हणून तो आता प्रतिमाला मारण्याची भाषा करू लागतो.
त्यावेळी आता साक्षी टाळ्या वाजवत तेथे येते आणि म्हणते, वा वा, खूप छान प्लॅन केलाय हा. आणि मग जन्मठेपेची शिक्षा झाल्यानंतर कैद्यांना घरून डबा नेण्याची जी सोय असते ना, असते की नसते ते मला माहीत नाही, परंतु मी अण्णांसाठी कधीही डबा घेऊन जाऊ शकत नाही, समजलं? असं म्हणून ती आता चिडते, कारण हे सारखी मारामारीची भाषा करत असतात. मग आता नागराज म्हणतो, असं नाही करणार अगं तो, तो फक्त बोलतोय, तो असं काहीही करू शकत नाही. मग आता साक्षी म्हणते, हा खून ना अण्णांनी करू देत किंवा अण्णांच्या माणसांनी करू दे, हे काम खूप रिस्की आहे, यांना कळत नाही का? अहो मला माहीत आहे या खुनाकडे अर्जुनचं आणि रविराज किल्लेदाराचं लक्ष नक्कीच जाणार, कारण त्यांनी ऑलरेडी आपल्या नाकी नऊ आणलं आहे. आणि आपण आत्ता ज्या खुनाबद्दल बोलतोय ना, ती रविराज किल्लेदाराची प्रसिद्ध वकिलाची बायको आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आणि Pratima ही अर्जुनसाठी आईसारखी आहे. जर त्या दोघांना समजलं ना की प्रतिमाचा मृत्यू झालाय किंवा प्रतिमावर कुणीतरी अजून एकदा जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे, तर ते दोघेही मिळून वणवा पेटवतील, समजलं? अण्णा म्हणतो, ती बाई ना तेथे दहीहंडीमध्येच गचकायला पाहिजे होती की खरंच प्रतिमाचा आता पुन्हा जीव घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्या अंगलटच येईल ते, आणि ती आश्रमाची जागा आहे ना ती सुद्धा आपल्या हातातून जाईल. तेव्हा साक्षी म्हणते, लक्षात ठेवाल ना आता, हे तुम्हाला लक्षात ठेवावंच लागेल, आणि जर हे लक्षात ठेवायचं नसेल ना तर तुम्हाला हवा तो हवा तसा प्लॅन करा, असं म्हणून रागातच ती तेथून जाते. दुसरीकडे Arjun आता Pratima त्या कधी एकदा बाहेर येते याचीच वाट पाहत असतो. त्यावेळी आता Pratima बाहेर येते. मग आता Arjun विचारतो, पाणी न्यायला आलीस का Pratima आत्या? तेव्हा ती म्हणते, नाही, मी आले आहे बाप्पाच्या पाया पडायला. तेव्हा ठीक आहे असं Arjun म्हणतो. Pratima आता रूममधून बाहेर जाताच Arjun तिच्या रूममध्ये जातो, कपाटातून एक पिशवी काढतो आणि म्हणतो, मला नक्कीच आता प्रूफ मिळेल, असं म्हणून तो बाहेर जायला निघतो. दुसरीकडे महिपत म्हणतो, आमची मुलगी म्हणते ना ते बरोबर आहे, म्हणजे प्रतिमाला आता मारून योग्य नाही आहे, ती विचार करून बोलतीये, कारण एक वार तिच्यावर झाल्यानंतर दुसरा लगेच करणं हे आपल्यासाठीच धोक्याचं आहे. मग आता नागराज म्हणतो, म्हणजे तू आता पलटी खाणार का? अरे जेव्हा ती Pratima वहिनी माझ्यासमोर येते ना तेव्हा अक्षरशः माझी बोबडी वळते, तोंडाला कोरड पडते, कारण मला जर त्या ॲक्सिडेंटच्या ठिकाणी तिने पाहिलं असेल आणि जर ही गोष्ट तिला माहीत असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो रे, मला तर खूप भीती वाटायला लागली आहे. महिपत पुढे म्हणतो की कसं आहे ना नागराज शेठ, आपल्या रिसॉर्टचं काम आहे ते थांबवता येणार नाही, काहीही करून ती जागा मिळवायचीच आहे. दुसरीकडे Arjun आता प्रियाला घेऊन हॉलमध्ये येतो. ती म्हणते, अरे थांब थांब Arjun, अरे तुझं काय चाललंय, असं हसतच ती म्हणते, कारण तू मला झोपेतून उठून घेऊन आलास पार. मग अस्मिता देखील तेथे बसलेली असते, तर sayali किचनमध्ये असते. Arjun म्हणतो, काही नाही ग, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मग आता Arjun तिला डोळे मिटायला सांगतो, तेव्हा ती म्हणते, Arjun प्लीज असंच दे ना, तेव्हा आता sayali कडे पाहत प्रिया ही डोळे मिटते. Arjun म्हणतो गुड. त्यानंतर Arjun आता तेथे प्रतिमाची साडी घेऊन येतो. अस्मिता म्हणते आता उघड ग डोळे, Arjun आलाय. मग आता प्रिया डोळे उघडते आणि समोर पाहते तर Arjun ने तिच्यासमोर प्रतिमाची साडी आता पकडलेली असते. तेव्हा आता तो तिला म्हणतो तुझ्यासाठी हेच सरप्राईज आहे, तुझ्या आईची ही साडी आहे. आता असं म्हटल्याबरोबरच प्रियाला राग येतो आणि ती त्याच्याकडे पाहतच राहते. मग आता Arjun हा sayali ला खुणावतो, पाहिलं का तिच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arjun म्हणतो समजलं का तुम्हाला, अहो ती Pratima आत्याची मुलगी नाहीच आहे हे सिद्ध होतंय ना आता हळूहळू. sayali म्हणते अहो जेव्हा प्रिया ही तिकडे आली होती रविराज काकांच्या घरी तेव्हा त्यांनी सर्व पुरावे पारखून घेतले असतील, ते सुद्धा एक प्रसिद्ध वकील आहे. मग आता Arjun म्हणतो असं नाही. Arjun मनातल्या मनात विचार करतो सिनियरने नक्की कोणत्या पुराव्याच्या आधारे ही tanvee असल्याचं सिद्ध केलं आहे, आता तेच पुरावे महत्त्वाचे ठरतील. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.